नमस्कार महाराज. जीवनोपनिषदच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आम्हाला वेळोवेळी भेट भेटत आहात. आता सध्या गणेशोत्सव सुरू आहे आणि आपले मागचे जे आम्ही काही व्हिडिओज ऐकले त्यामध्ये आपण प्रत्येक सणावारांची माहिती अगदी सखोल आणि त्याच्या मागचं रहस्य आपण समजून सांगितलं आहे. तर गणेशोत्सवाच्या निमित्ताने सुद्धा आमची अशी इच्छा आहे की या गणेशाचं रहस्य आपण आमच्या प्रेक्षकांसमोर उलगडून सांगावं. नेहमीच मला प्रश्न पडतो की गणपतीची जन्मकथा आहे त्याच्यामध्ये एक वेगळीच जन्माची कथा गणपतीची आहे. त्याचं मस्तक जे आहे ते हत्तीचं आहे आणि बाकी देह मानवी देह आहे. आपण आपल्या मागच्या चर्चांमध्ये तुम्ही बोलला होतात की गणपतीचं जे चरित्र आहे आणि जे रहस्य आहे ते कधीतरी मी तुम्हाला उलगडून सांगेल. तर हाच हीच ती संधी आहे महाराज की गणेशोत्सवाच्या निमित्ताने आपण हे रहस्य आमच्यासमोर मांडावं. गणपतीची जी जन्मकथा आहे ही आपल्या दृष्टीने काय, आपण त्याच्याकडे कसं बघता हे आमच्या प्रेक्षकांना कळू द्या आणि त्याच्याबद्दल मार्गदर्शन करावं.
नमस्कार. सर्वप्रथम सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हा जो काही प्रश्न विचारला याचं उत्तर असं आहे की आपल्या देशामध्ये आणि त्यातल्या त्यात आपल्या hindu धर्मसंस्कृतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपासक राहिलेले आहेत, ज्याच्यामध्ये शाक्य आहे, गाणपत्य आहे, वैष्णव आहे, शैव आहे, अशा वेगवेगळ्या उपासनाच्या पद्धती आणि उपासक आपल्या याच्यामध्ये पाहायला मिळतात. तर हा जो काही गणेशाचा जे काही स्वरूप आहे आणि त्याचा आज उत्सवाचं जे सार्वजनिक उत्सव स्वरूप म्हणून जे झालेलं आहे, याला वेगवेगळे अँगल्स याच्यासाठी आहेत की जसं टिळकांनी त्याला सामूहिक याच्यामध्ये लोकांना संघटित करण्याच्या दृष्टीने या लोकांच्या समोर आणला, अशी वेगवेगळी कारणमीमांसा आहे. पण थोडक्यामध्ये जर सांगायचं झालं तर गणेशाचं जे स्वरूप आहे, जी जन्मकथा आहे, ही जन्मकथा मुळामध्ये आपण क्रमाने समजून घेऊ आणि त्याचे अर्थ उलगडण्याचा आणि समजून घेण्याचा प्रयत्न करू. सर्वप्रथम असं अशी कथा आहे की पार्वतीला जो एकांत हवा आहे आणि त्या एकांतामध्ये सारखे कोणी कोणी येत असल्या कारणामुळे तिला तो एकांत मिळत नाही. तर अशा वेळेला तो जो त्रास होतो तर काय करावा असा तिच्यासमोर प्रश्न पडला. म्हणून तिने अशी एक योजना केली की आपल्या अंगाच्या मळाने एक अशी मूर्ती तयार केली, त्याची प्रतिष्ठा केली आणि त्याला एक द्वारपालासारखं की माझ्या मी एकांतात असताना कोणी तिथे येऊ नये, माझा एकांत भंग करू नये म्हणून त्याची नियुक्ती त्या ठिकाणी केली. आणि असं केल्यानंतर ज्यावेळेला मा पा माता पार्वती एकांतात आहे आणि हा गणपती ज्या त्या ठिकाणी स्थापित आहे किंवा प्रतिष्ठित आहे तर तो आतमध्ये कोणाला येऊ देत नाही. अशा वेळेला नंदी, शृंगी, भृंगी हे शिवगण तिथे येतात आहे. या सगळ्यांना तो प्रतिकार करतो आहे, त्यांच्याशी युद्ध करतो आहे, पराजित करतो आहे. आणि ही वार्ता ज्यावेळेला शिवजीला समजते त्यावेळेला शिवजी प्रत्यक्ष तिथे येतात, त्यांनासुद्धा तो अडवतो, त्यांच्यामध्येही युद्ध होते आणि परिणामस्वरूप शिवजी त्याचं मस्तक धडा वेगळं करतात. आणि हे वर्तमान ज्यावेळेला पार्वतीला समजते त्यावेळेला पार्वती अतिशय दुःखी होते, शोक करते आणि महादेवाला विनंती करते की हा माझा पुत्र आहे, याला तुम्ही मला परत द्या. त्यावेळेला त्याच्यावरती पुन्हा हस हत्तीचं मस्तक लावून पुनर्जीवित केलं जाते. आणि हे जे आत्ता आहे हे गणपतीचं हे स्वरूप आपल्याला जे आज पाहायला मिळते ते असं आहे. पण इथे प्रश्न असा निर्माण होतो की एका मानवी शरीराला असं एक हत्तीचं मस्तक असू शकते का? आपण पुराणामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी असे वेगवेगळे संदर्भ पाहायला मिळतात. उदाहरणार्थ जसा नरसिंह आहे, अर्धा सिंह आहे आणि अर्धा पुरुष आहे, असं वास्तविक असेल का? किंवा भागव श्रीमद भागवतामध्ये कथा आहे की दक्षराजाचं मस्तक हे केल्यानंतर त्याला अज अर्थात बोकडाचं मस्तक लावलं गेलं. काय मग अशी सर्जरी झाली होती काय? ही अशी एक योग क्रिया आहे? हे नेमकं रहस्य काय आहे? तर हे जर जाणून घेतलं तर याचा खऱ्या अर्थाने विचार जर केला तर एखादं पुराण समजून घेत असताना त्या पुराणाची जी कथा आहे त्या कथेमधला जो मतितार्थ आहे तो जर जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर मग मात्र लक्षात येते की ही गोष्ट अशा पद्धतीने आहे. आता आपण गणेशापुरतं संदर्भ जर बोलायचं झालं तर हे मस्तक हत्तीचं का आहे याचं उत्तर एक आहे, ते असं की गणपती ही प्रधान मुळामध्ये ज्ञानाची, बुद्धीची देवता आहे. आणि ज्यावेळेला बुद्धीची देवता आहे तर एखाद्या तरुणाला, एखाद्या विद्यार्थ्याला, एखाद्या साधकाला ज्ञानप्राप्तीची इच्छा असेल तर त्याने काय करावं याच्याविषयीचं याच्यामध्ये उत्तम रहस्य सांगितलं गेलेलं आहे. गणेश या शब्दाचा अर्थ काय आहे? जो गणाचा ईश आहे. गण काय आहे? जसं सैन्य आहे आणि सेनाचा सैन्याचा सेनापती, तसा गण आपले जे इंद्रिय आहेत त्या इंद्रियांचा स्वामी मालक हा गणेश अशा अर्थाने एक अर्थ आहे. दुसरी गोष्ट पहा की हत्ती आणि हत्तीचं मस्तक याच्यामध्ये जे काही संदर्भ दिलेले आहेत, जसं हत्तीचं मस्तक तोंड जर आपण डोळ्यासमोर आणलं तर चित्र कसं दिसते की हत्ती शरीराचा आकार जेवढा मोठा आहे त्या मानाने त्याचे डोळे सूक्ष्म आहे, छोटे आहे. याचाच अर्थ असा की आपल्याजवळ सूक्ष्म दृष्टी असावी. ऑब्झर्वेशन हे आपल्याला एखाद्या गोष्टीचं आकलन, निरीक्षण करता आलं पाहिजे आणि ते जर योग्य पद्धतीने करता आलं तर ज्ञानामध्ये निश्चितच भर पडते. हा त्याचा एक अर्थ आहे. पुन्हा कान मोठे आहेत याचा अर्थ आपल्याला ऐकण्याची श्रवणीय जी बहुश्रुतता जी आहे ती आपल्यामध्ये आली पाहिजे. ज्यावेळेला तुम्ही वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या ठिकाणाहून ऐकाल, श्रवण कराल आणि त्याच्यात ते एकत्र करून ज्यावेळेला तुम्ही हे कराल त्यावेळेला जसं वेचे असतात, एखादा कीर्तनकार जसा एकनाथी भागवत आहे, ज्ञानेश्वरी आहे, रामायण आहे, गीता आहे, या सगळ्यांचे थोडे थोडे प्रमाण एकत्र करून ते जसं गुंफत चालतो किंवा तुकड्या तुकड्यांनी जसं वस्त्र शिवलं जाते तसं या ज्ञानाचे सुद्धा हे वेचे अशा पद्धतीने घ्यावे लागतात. ही बहुश्रुतता या कानातून सांगितली गेलेली आहे. त्याच्यानंतर त्याचं उदर लंबोदर पोट मोठं आहे. पोट मोठं याच्यासाठी आहे की आपल्या याच्यामध्ये जी सहनशीलता आहे, पेशन्स आहे किंवा साठवून ठेवण्याची स्टोरेज ऑफ the energy किंवा कोणतीही गोष्ट साठवण्याची क्षमता जी असावी लागते ती ह्या विशाल उदरातून निर्देशित केली गेलेली आहे. आणि जर आपल्याला असं करता आलं तर मात्र त्या ज्ञानाचा संग्रह हा जीवन विकासासाठी उपयोगी ठरू शकतो. गणपतीचा एक दात खंडित आहे. तो खंडित याच्यासाठी आहे की आध्यात्मिक शास्त्राप्रमाणे द्वैत अद्वैतामध्ये अद्वैताचा सिद्धांत कायम केला आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की वेगवेगळी जी मतभिन्नता आहे त्या मतभिन्नतेचं खंडन करून एका निश्चित मताचा निर्देश जिथे केला गेला आहे तो एकदंत आहे. अशा पद्धतीने गणपतीच्या एकंदरीत स्वरूपाचं जर वर्णन केलं किंवा पाहिलं तर याच्यातून आपल्याला विद्या ग्रहण करण्यासाठी आजच्या तरुण पिढीमध्ये काय काय असावं लागते याचं उत्तम निर्देशन त्याच्यामधून केलं गेलेलं आहे. आणि हे जर असं समजून गेलं घेतलं तर मला वाटते की आपली जी बौद्धिक आणि ज्ञानाच्या दृष्टीने जी जो विकास व्हावा लागतो तो ह्या याच्यातून होत असतो. हा त्याच्या मागचा खरा अर्थ आहे.
वा, अगदी छान महाराज. आपण गणपतीच्या मागचं जे रहस्य आहे ते अगदी व्यवस्थितपणे उलगडून सांगितलेलं आहे की त्याच्या आजच्या तरुण पिढीला सुद्धा याच्यातून काहीतरी शिकता येईल की गणपतीचं आणि आपल्या जीवनाशी किती साधर्म्य आहे. आपल्यालाही जर आयुष्यामध्ये प्रगती करायची असेल, आपल्या जीवनात यशाचा मार्ग जर आणायचा असेल तर श्री गणेशा जो करावा लागतो तो आचरणापासून. तर गणेशाचं जर हे आचरण या निमित्ताने आपण ह्या दहा दिवसांमध्ये अंगीकारण्याचा प्रयत्न केला आणि पुढेही ते नेलं व्रत तर नक्कीच सगळ्यांचा फायदा होईल. मला या एपिसोडमध्ये आपल्याला असं विचारायचं आहे की गणेशोत्सव हा घरोघरी केला जातो, गणपतीची पूजा अर्चना केली जाते, उपासना केली जाते. तर प्रत्येक घरी सजावट होते, बाकी सगळ्या गोष्टी होतात, परंतु नेमकी याची पूजा अर्चना उपासना गणपतीची कशी केली पाहिजे या दहा दिवसांमध्ये गणेशोत्सवाच्या निमित्ताने, याच्या मागचं आपण कारण आणि त्याचं महत्त्व असं उलगडून आम्हाला सांगावं अशी मी तुम्हाला विनंती करतो.
नमस्कार. प्रश्न खूप छान आहे. याविषयीचा अर्थ असा आहे की गणेश उत्सव जो आहे खरं तर मूलतः एक व्रत आहे आणि हे जे व्रत आहे, आपण दहा दिवस उत्सव साजरा करतो, कोणी पाच दिवस करते, कोणी तीन दिवस करते, पण मूलतः जर पाहिलं तर खरं हा एक दिवसाचा, ज्या दिवशी गणपती स्थापित होतो तो दिवस आणि दुसऱ्या दिवशी त्याचं पारणं, पारणं म्हणजे त्याचा एक प्रकारचा कुळाचार केला जातो, पूजा आरती जे काही असेल नैवेद्य, आणि याच्यानंतर त्याचं विसर्जन, अशा पद्धतीची पार्थिव जी पूजा असते, या पार्थिव पूजेमध्ये मुळातच एक आवाहन असते, एक पूजन असते. आवाहयामी स्थापयामी, स्थापित केलं, त्याचं पूजन केलं आणि पूजन केल्याच्या नंतर त्याचं विसर्जन केलं, हा असा एक क्रम असतो. आणि म्हणून मी आधी सांगितल्याप्रमाणे या गणेशोत्सवाला जे सार्वजनिक स्वरूप आलं आहे ते राष्ट्रीयदृष्ट्या हिताचं आहे किंवा त्या दृष्टीने महत्त्वाचं आहे, पण तत्त्वज्ञानाच्या दृष्टीने जर विचारात घेतलं तर एक याच्यामध्ये सुंदर रहस्य आहे आणि ते आज मी तुम्हाला उलगडून सांगू इच्छितो. तो विषय असा आहे की बघा, एक व्यासांच्या संदर्भात कथा सांगितली जाते की व्यासांनी ज्यावेळेला लिखा लिहायला जे घेतला, ग्रंथ घेतला, त्यावेळेला मी जे सांगणार आहे ते कोण लिहील असा प्रश्न पडल्यानंतर त्यांनी ही जबाबदारी गणपतीवर सोपवली आणि गणपतीने म्हणले ते लिहून काढलं. तर आता व्यासांनी काय सांगितलं तर व्यासांनी वेद सांगितले. या वेदाचं मूळ जो वेद आहे त्या वेदांचे जे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद हे असे जे काही चारी भाग झाले आणि हे चार भाग आणि त्याचे अर्थ जगाच्या समोरून उलगडून आले ते गणपतीमुळे आले. म्हणून ज्याच्यात चतुर्थ म्हणजे चार अर्थ ज्याच्यामध्ये दडलेले आहेत असं रहस्य ज्याच्यात आहे ते चतुर्थी, आणि ते जाणून घेण्याचा जो प्रयत्न करतो त्याने हे चतुर्थीचं व्रत करावं. आता मुळामध्ये आपल्या याच्यामध्ये गणेश चतुर्थीचं, गणपतीचं चतुर्थी व्रत करणारे अनेक गणेश भक्त आहेत. तर याच्यामध्ये चतुर्थीत कशा असतात? दोन प्रकारच्या चतुर्थी पाहायला मिळतात, एक अंगारिका आणि एक संकष्टी. अंगारिका चतुर्थी म्हणजे कोणती? जी मंगळवारच्या दिवशी आली आणि साधारण चतुर्थीचं व्रत याच दिवशी लोक आरंभ करतात, ज्यांना सुरुवात करायची आहे. तर अंगारिका याचा अर्थच मुळामध्ये असा होतो की चतुर्थ या हा च चतुर अर्थ, मग कोणता हा च चार प्रकारचा अर्थ आहे जो वेदांनी सांगितला? तर एक मानवी जीवनामध्ये आल्याच्या नंतर मी पूर्ण पुरुष व्हावा, माझा पुरुषार्थ सिद्ध व्हावा, ज्याच्या धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चारी गोष्टी समाविष्ट आहेत आणि त्याच्यासाठी मी कृतसंकल्पित आहे, असं व्रत ज्याने अंगीकारलं तो त्याने अंगिका अंगारिका चतुर्थी सुरू केली. आणि एक दुसरी जी संकष्टी आहे, तर आम्ही जो सर्वसामान्य वर्ग आहोत की आमच्या संसारामध्ये कधी अडीअडचणी येतात, त्या गणेशाच्या कृपेने ते संकट दूर व्हावे, कारण तो विघ्नहर्ता आहे. आपण आरतीमध्येही म्हणतो संकष्टी पावावे, निर्वाणी रक्षावे, असं जे आपण वर्णन करतो तर संकटाचं निवारण करणारा म्हणून संकष्टीचं व्रत असं आहे आणि अंगारिकाचं हे असं आहे. पण याच्यामध्ये खऱ्या अर्थाने आपला चतुर्विध पुरुषार्थच सिद्ध करण्यासाठीच चतुर्थीचं व्रत आहे. आणि म्हणून टिळकांनी जगाच्या समोर याच्यासाठीच आणलं की तरुणांनी पुरुषार्थ सिद्ध करावा आणि अशा पद्धतीचं त्यांच्यामध्ये त्याच्यासाठी उत्साह यावा, म्हणून हा गणपती खऱ्या अर्थाने जर समाजाच्या समोर आला असेल तर त्याच्या मागचं हे कारण आहे आणि हा चतुर्थीचा योग्य अर्थ आहे.
धन्यवाद महाराज, आपण अगदी छान प्रकारे चतुर्थीचं महत्त्व आणि गणेशोत्सवाचंही महत्त्व समजून सांगितलं. प्रेक्षकांनाही नक्कीच आवडलं असेल. तर प्रेक्षकांनो, आपण गणेशोत्सवाच्या पुढच्या भागामध्ये एका नवीन प्रश्नासोबत महाराजांसोबत भेटू. तुर्तास धन्यवाद.